Welcome back to my YouTube channel Hi Mahi's family. आज मी तुम्हाला बाळासाठी असलेले पौष्टिक पदार्थ कोणते असतात आणि बाळाच्या ग्रोथसाठी तसेच बाळाच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी तसेच बाळाची ॲक्टिव्हिटी अजून स्ट्रॉंग करण्यासाठी हेल्दी असं प्रोटीन असं काही काही गोष्टी असतात, काय काय खाण्यासाठी काय काय फूड असतात, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फूड तर मीन्स फूड तर तुम्ही पाहिलं असणार की नक्की त्याच्यामध्ये काय आहे. जसं की आपण म्हणतो मखाना, काजू, बदाम, प्रत्येक जे सीड्स असतात जे की काही जणांना माहिती नसतात कोणते सीड्स असतात, सगळ्या गोष्टी मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता तुम्ही पाहिलं असेल की मी काचेच्या बरणी डीमार्टमधून घेतलेल्या होत्या, ते चांगले स्वच्छ धुवून घेतलं, पुसून घेतलं. अँड then मी अगोदर कढाई घेतली, कढाईमध्ये मखाने टाकले. मखाने खूप प्रोटीनयुक्त असतात, हाडं मजबूत करण्यासाठी तसेच बाळाची ग्रोथ चांगली करण्यासाठी मखाने एक बेस्ट असा उपाय आहे. ते मी चांगले भाजून घेतले. ते मखाने भाजल्यानंतर मग मी बदाम टाकले. बदामला पण थोडे नॉर्मली सॉटे करून घेतले. Then मग मी काजू टाकले. काजू टाकल्यानंतर ते सुद्धा व्यवस्थित सॉटे करून घेतले थोडे नॉर्मल. अँड then me pumpkin seeds घातले. पंपकिन सीड्स मीन्स हे भोपळ्याची बी आहे अँड हे सूर्यफुलाची बी आहे ते सुद्धा, आणि हे खरबुजाची बी आहे. ते सगळे सीड्स मी थोडे नॉर्मली भाजले आणि ते अगोदर मी थंड केले चांगलेपैकी. आणि नंतर मी तुम्ही पाहू शकता की मी तुमच्यासमोरच मिक्सरमध्ये बारीक अशी पावडर करत आहे. ते मी मिक्सरमध्ये बारीक पावडर करत आहे. जर तुमचं बाळ 11 महिन्याचं 12 महिन्याच्या वरती असेल तर तुम्ही थोडे आबडधोबडसुद्धा ती पावडर ठेवू शकता. असं करत करत मी तुम्ही पाहू शकतात की कशी मी स्मूथ पेस्ट केली आहे. कारण की माही नेहमी खायला नखरे करते. तुम्हाला तर माहिती, प्रत्येक बाळ थोडं खाण्यासाठी पुढं मागं करतं, तर ती लवकर म्हणजे चावत नाही, ती फक्त गिळते. म्हणजे तिला चावायचा कंटाळा येतो. असं असतात बाळ की खात नाही, त्यांना कंटाळा येतो खायचं, म्हणून ते फक्त गिळतात. म्हणून मी बारीकच पावडर करून घेतली. Then मी बदाम घेतले आणि बदामाची सुद्धा बारीक पावडर करून घेतली. तुम्ही पाहू शकता खूप हेल्दी असं हे प्रोटीनयुक्त पदार्थ मी तुम्हाला सांगत आहे. हे जे सीड्स, काजू, बदाम हे बाळाच्या ब्रेनसाठी खूप म्हणजे खूप चांगले असतात, तसेच हाडं मजबूत करण्यासाठी. तुम्ही पाहू शकतात की बदामाची पण मी पावडर करून घेतली आहे. अँड then त्याच्यानंतर मी काजूची सुद्धा पावडर करून घेत आहे. आता मी काजू टाकले आहे. आता मी काजूची पण चांगली बारीक पेस्ट करत आहे.
काजूची पेस्ट केली तेव्हा मला कळालं की काजूची पेस्ट जी होती ना ती थोडी अशी मीन्स अशी नॉर्मल अशी पावडरसारखी झाली नाही. मी त्याला थोडे असे गाठी गाठीसारखे थोडे आले, त्याला मी थोडं हाताने असे नरम करून घेतले. आणि तसंच मी सगळे सीडचे सुद्धा पावडर करून घेतले. तुम्ही पाहू शकता ही बदामाची पावडर आहे, ती मखाण्याची पावडर अँड then हे खरबुजाची बियाची पावडर आहे अँड ही काजू पावडर, हे सूर्यफुलाची बियाची पावडर आहे आणि पंपकिन सीडची पावडर आहे. तुम्ही पाहू शकता मी वेगवेगळं ठेवायचं कारण म्हणजे हेच की जसं काही आता सगळे एकत्र करतात काही जण, पण मी एकत्र नाही केलं कारण की आता उन्हाळा आहे. उन्हाळ्यामध्ये बदाम जर बाळाला जास्त दिलं बदाम पावडर की ते खूप अजून गरम राहील. त्यामुळे आपण आपल्या हिशोबाने आपल्या मेजरमेंटनी आपण टाकू शकतो. रव्याचा शिरा बनवताना आपण सगळी पावडर थोडी थोडी टाकू शकतो किंवा मखाण्याची जेव्हा आपण खीर बनवू किंवा प्युरी बनवू तर त्याच्यामध्ये पण तुम्ही आपल्या मेजरमेंटनुसार तुम्ही ते पावडर ॲड करू शकता. खूप बेस्ट राहील आणि मीन्स बाळाला हेल्दी असं प्रोटीन युक्त असं एक फूड्स तयार होईल. तुम्ही तर पाहू शकता की मी सगळी काचेच्या बरणीमध्ये पावडर ठेवली आहे आणि then एक जार होतं माझ्याकडं, त्या जारमध्ये तिचं सगळं व्यवस्थित व्यवस्थित ठेवून घेतलं. आणि तिला प्रत्येक मॉर्निंगला सकाळी उठल्याबरोबर मी झोपेतून उठली की पाणी देते तिला मी. आणि त्याच्यानंतर मी अर्धा पाऊण तासाने तिला मी ही प्युरी अशी शिऱ्यामध्ये किंवा मखाण्याच्या पावडरमध्ये दुधामध्ये मिक्स करून मी तिला ही प्युरी देते. तर खूप बेस्ट आहे बाळाच्या ब्रेनसाठी, डेव्हलपमेंटसाठी, तसेच बाळाच्या वाढीसाठी खूप असं प्रोटीनयुक्त हेल्दी असं आहे. नक्की तुम्ही पण ट्राय करा आणि व्हिडिओ आवडल्यास.